नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा अच्छे दिन. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपले रंग न बदलता भाजपविरोधात जनतेच्या प्रश्नावर लढा सुरू ठेवायला हवा. महायुतीकडे आज बहुमत असले तरी लोकशाहीला विरोधी पक्षालाही तितकेच महत्त्व आहे. शिवसेनेने प्रबळ विरोधक म्हणून पुढे यावे किंवा तशी किमान प्रतिमा जपण्याचा तरी प्रयत्न करावायला हवा. सभागृह असो किंवा मैदान, सरकारला जनतेच्या प्रश्नावर जाब विचारण्याची ताकद शिवसेनेत आहे. या संधीचा फायदा उचलायला हवा. त्यातल्या त्यात शिवसेनेची बरी कामगिरी राहिलेली इतकेच म्हणावे लागेल. त्या पक्षाचे 20 आमदार निवडून आले आहेत. राज्यात सत्ता स्थापन झाल्यानंतर शिवसेनेने फडणवीस सरकारविरोधात टीकास्त्र सुरू ठेवले आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी किंवा परभणीतील सूर्यवंशी प्रकरण असेल, पक्षाने आपला हल्लाबोल सुरू ठेवला आहे. एकेकाळचा परममित्र असलेला हा पक्ष भाजपचा एक नंबर विरोधक म्हणून पुढे आला आहे. उद्धव ठाकरे असोत किंवा संजय राऊत यांनी महायुती सरकारविरोधात पुन्हा एकदा मैदानात उतरण्याचा चंगू बांधलेला दिसतो. जर असेच चित्र राहिले तर शिवसेनेला पुन्हा सुगीचे दिवस येऊ शकतात. खरे तर शिवसेना हा पक्ष लढाऊ आहे, हाच त्यांचा बाणा आहे. पक्षाच्या आजही ताकद आहे, पण ती टिकून ठेवायची जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वात आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षाची जशी बांधणी केली आहे तशीच बांधणी आजही हवी आहे. शिवसेनेवर जेव्हा कधी संकट आले तेव्हा हा पक्ष ताकदीने पुन्हा मैदानात उतरल्याचा इतिहास आहे. सत्ता मिळाली नाही म्हणून लढायला थांबता कामा नये. पुढील 5 वर्षे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला संधी आहे. या संधीचा काय फायदा उचलतात हे पाहावे लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.